नाशिकच्या उमेदवारीवरून छगन भुजबळांचे मोठं विधान, माझा निर्णय थेट दिल्लीतून. लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यापासून सर्वच पक्ष कामाला लागलेत. महायुतीमध्ये नाशिक लोकसभेच्या जागेवरून संभ्रम कायम आहे. या जागेवर महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गट, भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गट, काँग्रेस ajitpawar गट या तीन पक्षांकडून या जागेवर दावा केल्याने जागा कोणाला मिळणार याची उत्सुकता लागली आहे. त्यातच मंत्री छगन भुजबळ यांनी नाशिकमध्ये मोठं वक्तव्य केलंय. त्यामुळे नाशिकच्या जागेबाबतचा संभ्रम वाढलेला आहे. माझ्या उमेदवारीचा निर्णय थेट दिल्लीतून झालेला आहे. मलाही devendrafadnavis यांनी माझ्या नेत्यांनी अचानक हा निर्णय कळवला. मला या निर्णयाची कोणतीही कल्पना नव्हती. मला महायुतीची जबाबदारी दिली की मी पूर्ण करणार, असा दावा मंत्री छगन भुजबळ यांनी केला आहे. छगन भुजबळ यांनी केलेल्या या दाव्याने नाशिकच्या जागेबाबतचा संभ्रम अजून वाढलाय. मी मागे सुद्धा सांगितलं होतं, माझा तिकिटासाठी आग्रह नव्हता, मागणी नव्हती. मात्र दिल्लीत जी चर्चा झाली त्यात महाराष्ट्राबाबत चर्चा झाली तेव्हा माझे नाव पुढे आले आहे. याची कल्पना आम्हाला नव्हती. होळीसाठी निघालो होतो, अर्ध्या वाट्यातून मुंबईला गेलो. वरिष्ठ पातळीवरून ठरलेलं आहे असं सांगितलं गेलं. मला एक दिवस द्या म्हटलं. त्यानंतर मी ajitpawar यांच्यासोबत चर्चा केली, विचारलं खरं आहे का? त्यांनी सांगितलं तुम्हाला उभं राहावं लागेल, आम्ही चाचपणी केली आहे, उभं राहायचं असेल तर आधी तयारी करतात. ही गोष्ट बाहेर गेली आणि नाशिकमध्ये चर्चा झाली, असं मंत्री छगन भुजबळ यांनी स्पष्ट केलं आहे.
आग्रह नव्हता मला तिकीट द्या, मागणी सुद्धा नव्हती. परंतु महायुतीची जी चर्चा दिल्लीमध्ये झाली तिथल्या वरिष्ठ नेत्यांबरोबर सगळ्यांची आणि महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जागांच्या बाबतीमध्ये कोण उमेदवार, कुठली जागा कुणाला द्यायची या संदर्भातली जेव्हा चर्चा झाली त्यावेळेला अचानक माझं नाव त्यांनी पुढे आलं आणि सांगितलं की इथे भुजबळांनी नाशिकला उभं राहावं. याची काही कल्पना आम्हाला सुद्धा नव्हती. होळीच्या दिवशी आम्ही इकडे यायला निघालो होळीसाठी म्हणून मुंबईवरून नाशिकला, तर अर्ध्या वाटेतूनच आम्ही परत गेलो बोलवलं म्हणून, आणि त्यांनी सांगितलं की असं असं जे आहे ठरलेलं आहे आणि ते वरिष्ठ पातळीवर ठरलेलं आहे. तर मी म्हटलं मला एक दिवशी विचार करू द्या, उद्या सांगतो. आणि बराच विचार केल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी आमच्या चेक अजितदादा, प्रफुल्ल पटेल या सगळ्यांना सांगितलं. त्या अगोदर मी फडणवीस यांच्याबरोबर सुद्धा चर्चा केली की बा काय आहे, हे खरं आहे का असं काय? तो म्हणाले हो खरं आहे. काय तिथे अशी चर्चा झाली आणि त्याप्रमाणे वरिष्ठांकडून सुद्धा असा असा प्रस्ताव आला आणि तो त्यामुळे तुम्हाला उभं राहावं लागेल.
म्हटलं ठीक आहे. आणि मग आम्ही जे आहे चाचपणी कर, तोपर्यंत आम्ही कोणाला सांगितलं नाही तुम्हाला. परंतु मग असं आहे की ज्याला उभं राहायचं तो दोन चार पाच महिन्यापासून प्रयत्न करेल ना. आता अचानक हे नाव पुढे आल्यानंतर मी ताबडतोब आलो आणि काही लोकांची चर्चा सुरू झाली आणि त्यावेळेला जो आहे ही गोष्ट बाहेर गेली, मीडियामध्ये गेली आणि त्यामुळे नाशिक पुन्हा एकदा चर्चेमध्ये आलं. आता त्यानंतर असं जे काही दिसतं आहे मीडियाच्या माध्यमातून की इथले जे स्थानिक आमचे जे जे आता जे खासदार आहेत शिंदे गटाचे हेमंत गोडसे यांनी फार लावून धरलेले आग्रह आहे, त्यामुळे तिथे काही चर्चा सुरू आहेत. माझ्यापुरतं मी हेच सांगेन की जो निर्णय ते देतील तो मला मान्य आहे आणि महायुतीसाठी आम्ही सगळे एकजुटीनं काम करणार. काय आता काय चर्चा असेल तर त्यांनी तो प्रश्न सोडवावा.
Bureau report, S B N Marathi, Nashik.